छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हा विकास समन्वय व सनियंत्रण समिती दिशाची बैठक खासदार माननीय श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या बैठकीस वैजापूर गंगापूर तालुक्याचे कर्तव्यदक्ष आमदार श्री रमेश बोरणारे सर यांनी उपस्थित राहून केंद्र सरकारच्या व राज्य सरकारच्या विविध महत्त्वाच्या योजनांचा सविस्तर आढावा घेऊन तसेच मतदारसंघातील प्रलंबित विकासकामे मार्गी लावण्याच्या सूचना संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना देण्यात आल्या. बैठकीदरम्यान खालील प्रमुख योजनांवर सखोल चर्चा करण्यात आली. प्रधानमंत्री ग्रामसडक योजना, मराठवाडा वॉटर ग्रीड पाणीपुरवठा योजना, जलजीवन मिशन, प्रधानमंत्री आवास योजना, एकात्मिक बाल विकास योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना. या योजनांतर्गत सुरू असलेल्या कामांचा प्रगती आढावा घेत समस्यांवर तत्काळ उपाययोजना करण्यावर भर देण्यात आला. या बैठकीस महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार श्री अतुलजी सावे साहेब, खासदार डॉक्टर भागवत कराड साहेब, आमदार श्री विलास बापू भुमरे, आमदार सौ संजनाताई जाधव व आमदार सौ अनुराधाताई चव्हाण, जिल्हाधिकारी श्री दिलीप स्वामी साहेब, मनपा आयुक्त श्री जी श्रीकांत साहेब, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्री अंकितजी साहेब व संबंधित विभागाचे सर्व अधिकारी या बैठकीस उपस्थित होते. गंगापूर प्रतिनिधी योगेश जाधवची रिपोर्ट.